श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण हा गुढीपाडवा सण साजरा करणार आहोत. या गुढीपाडव्यापासून आपल्या हिंदू नववर्षाला सुरुवात होत असून या दिवशी साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळं अनेक जण मौल्यवान वस्तू खरेदी करत असतात. त्याचबरोबर आपल्यावर, आपल्या कुटुंबावर लक्ष्मी मातेची कृपा राहावी यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. आपण जर या गुढीपाडवा सणाला जर कोणती वस्तू खरेदी केली, जर मौल्यवान वस्तू खरेदी करत असाल, सोने, चांदी, गाडी, घर, तर त्यामध्ये अधिक वाढ होत जाते. कधीही माता लक्ष्मी या वस्तूमध्ये तुम्हाला कमतरता भासू देत नाही आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती अशा प्रकारच्या वस्तू खरेदी केल्या जातात. परंतु प्रत्येकालाच सोनं, चांदी, गाडी अशा मौल्यवान वस्तू खरेदी करणं होत नाही. तर अशा लोकांनी या दिवशी एखादं चांदीचं नाणं जर शक्य होत असेल तर ते घ्यायचं आहे, किंवा तुम्हाला जर तेही शक्य होत नसेल तर तांब्याचं किंवा पितळेचं एखादं भांडं घेऊ शकता, किंवा इतर धातूची जरी एखादी वस्तू खरेदी केली तरी देखील चालेल, किंवा तुमच्या देवघरामध्ये पूजेसाठी लागणारं एखादं साहित्य तुम्ही घ्यायचं आहे. हळदी कुंकू घेतलं तरी देखील चालेल, चंदन घेतलं तरी चालेल. कोणतीही देवघरासाठी तुम्ही वस्तू खरेदी करू शकता किंवा तुम्ही एखादी लक्ष्मी मातेची मूर्ती देखील या दिवशी खरेदी करू शकता. तुम्हाला जे शक्य होईल तर ती वस्तू तुम्हाला या दिवशी अवश्य खरेदी करायची आहे. आणि कोणतीच वस्तू तुम्हाला जर शक्य होत नसेल तर तुम्ही या दिवशी एखादं नवीन वस्त्र खरेदी केलं तर देखील चालेल. परंतु वस्त्र खरेदी करत असताना काळ्या रंगाचं वस्त्र खरेदी करायचं नाही, इतर कोणतेही करू शकता. शक्यतो पिवळ्या किंवा लाल रंगाचं वस्त्र खरेदी केलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सोनं चांदी खरेदी करता येत नसेल तर सोन्याहूनही एक मौल्यवान वस्तू म्हणजेच देवघरासाठी आपल्याला एक वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे. ही वस्तू आणल्यामुळं तुमच्या घरातील दारिद्र्य पूर्णपणे नष्ट होणार आहे आणि लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे. आणि ही वस्तू लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं तुमच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी मातेचा वास राहणार आहे. आता ही कोणती वस्तू आहे जी सोन्या चांदीहून मौल्यवान आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या सर्वांनाच माहीत आहे देवी लक्ष्मी माता ही धनाची देवी आहे आणि ज्या घरावर देवी लक्ष्मी मातेची कृपा असते तर त्या घरात कधीही धनाची कमतरता राहत नाही. त्या घरातील प्रत्येक सदस्याची, व्यक्तीची प्रगती होत राहते. प्रत्येक क्षेत्रात त्यांना यशप्राप्ती होते. घरामध्ये नेहमी भरभराट राहते. घरात धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही आणि धनाची देवी आपल्या घरात कायम राहावी असे जर आपल्याला वाटत असेल तर या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मी तुम्हाला काही वस्तू सांगत आहे ज्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आणून स्थापन करायच्या आहेत. तर त्यापैकी तुम्ही एक वस्तू आणली किंवा मी ज्या सांगत आहे तर त्या सर्व वस्तू आणल्या तरी देखील चालेल, परंतु तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती लक्ष्मी माता प्रसन्न होणार आहे आणि तिचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर राहणार आहे. आता यातील जी पहिली जी वस्तू आहे जी तुम्हाला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर खरेदी करून आपल्या घरी आणायच्या आहे, तर ती म्हणजेच पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या या समुद्रात मिळतात आणि लक्ष्मी ही समुद्र मंथनातून प्रकट झाली आहे आणि म्हणूनच देवी लक्ष्मीला पिवळ्या कवड्या या अतिशय प्रिय आहेत. ज्यांच्या घरात पिवळ्या कवड्या असतात तर त्या घरात कधीही धनाची कमतरता राहत नाही. यासाठी पाच पिवळ्या कवड्या आणून आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. स्थापन करत असताना या कवड्यांना अगोदर आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही दुधाने करू शकता, पाण्याने करू शकता किंवा मधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर विधिपूर्वक या कवड्यांची पूजा करायची आहे. पूजा करत असताना एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावर तुम्हाला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला या पाच कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायच्या आहेत. या कवड्यासोबतच आपल्याला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं देखील पूजन करायचं आहे. आता जरी समजा तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी या कवड्या खरेदी करणं शक्य झालं नाही तर त्याच्या आधी एक दोन दिवस खरेदी करून आणल्या आणि या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तुम्ही या स्थापन केल्या तरी देखील चालतील, परंतु त्यांना अभिषेक करायचा आहे आणि त्यांना आसन करूनच आपण या कवड्या स्थापन करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला जर जर तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमचा जर व्यवसाय असेल आणि त्या ठिकाणी जर गल्ला असेल तर त्या ठिकाणी जरी तुम्हाला या पिवळ्या ख कवड्या जर ठेवायच्या असतील तर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला ही पिवळी कवडी ठेवायची आहे. मग तुम्ही एक कवडी ठेवली किंवा पाच कवड्या ठेवल्या तरी देखील चालेल, परंतु या कवड्याची अगोदर तुम्हाला विधिपूर्वक पूजा करावी लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला या कवड्या या ठिकाणी ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर दुसरी जी वस्तू आहे जी आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती घरी आणायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे तर ते म्हणजेच नारळ. एकाक्ष नारळ आपल्याला या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. नारळाला श्रीफळ असं म्हटलं जातं. श्रीफळ म्हणजेच लक्ष्मी मातेचं मुख. त्याचबरोबर सगळीकडे पूजनात तीन डोळ्यांचा नारळ वापरला जातो. त्यांना आपण महादेवांच्या त्रिनेत्राशी जोडत असतो, परंतु एक नारळ ज्याला फक्त एकच डोळा असतो तर त्या नारळाला एकाक्ष नारळ असं म्हटलं जातं आणि हाच नारळ आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या घरी आणायचा आहे आणि याची आपल्या देवघरामध्ये स्थापना करायची आहे. मग तुम्ही एखादा कलश ठेवून त्या कलशावरती हा नारळ स्थापन करू शकता किंवा एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा नारळ बांधून तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. परंतु हा ठेवत असताना देखील आपल्याला या नारळाची विधिपूर्वक पूजा करायची आहे आणि ठेवायचा आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेचं स्वरूप हा नारळ असल्यामुळं तुमच्या जवळपास जर एखादं लक्ष्मी मातेचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हा अशा प्रकारचा नारळ तुम्ही लक्ष्मी मातेच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. तुम्ही जर देवघरामध्ये जर लाल कपड्यामध्ये जर नारळ हा स्थापन करत असाल तर त्यावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा नारळ कपड्यामध्ये ठेवायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये तुमच्या ज्या ठिकाणी पैसा ठेवत असाल त्या गल्ल्यामध्ये देखील तुम्ही अशा प्रकारचा नारळ ठेवला तरी देखील चालेल.
आता जी पुढील वस्तू आहे, जी वस्तू आपल्याला देवघरामध्ये स्थापन करायची आहे तर ती म्हणजेच कमळगट्ट्याची जी माळ असते म्हणजेच कमळाची बी, तर ती आपल्याला देवघरामध्ये स्थापन करायची आहे. तुम्ही कमळगट्ट्याची माळ आणू शकता किंवा कमळाची जी बी असते तर ती आणली तरी देखील चालेल. कमळाच्या फुलावर देवी लक्ष्मी माता विराजमान असते आणि कमळाच्या फुलामध्ये देवी लक्ष्मी माता वास करत असते आणि म्हणूनच आपण देवी लक्ष्मीच्या पूजनामध्ये कमळाचे फूल किंवा या कमळाच्या बिया यांचा समावेश करत असतो. देवी लक्ष्मी मातेचे कायमचं वास्तव्य आपल्या घरात राहावं यासाठी या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला या कमळाच्या बिया आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत. आता तुमच्या आजूबाजूला ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी तुम्हाला या कमळाच्या बिया अवश्य मिळणार आहेत. या बिया तुम्ही गुढीपाडव्याच्या अगोदर जरी खरेदी करून आणल्या तरी देखील चालतील, परंतु याची स्थापना आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी देवपूजा करत असताना आपल्याला या ज्या बिया आहेत तर या बिया आणत असताना आपल्याला पाच बिया खरेदी करून आणायच्या आहेत आणि या बियांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे, विधिपूर्वक यांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याने करू शकता, मधाने करू शकता. अभिषेक झाल्यानंतर त्या प्रत्येक बीवरती तुम्हाला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर एक आसन करायचं आहे, म्हणजेच एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. या अक्षदावरती तुम्हाला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला या ज्या पाच बिया आणलेल्या आहेत तर त्या पाच बिया तुम्हाला स्थापन करायच्या आहेत. हे सर्व करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या, या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचं तुम्हाला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी काही तुमची अडचण असेल, समस्या असेल, विघ्न असेल, तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर या माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला या ज्या कमळाच्या बिया आहेत तर त्या तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. तुमच्या मनामध्ये कोणतीही कितीही मोठी अडचण असेल तर ती या ठिकाणी तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि अशा प्रकारे या तुम्हाला स्थापन करायच्या आहेत. आणि दररोज सकाळी संध्याकाळी तुमच्या देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मीची पूजा करत असताना या कमळाच्या बियांची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर या कमळाच्या बिया खरेदी करत असताना तुम्ही पाचपेक्षा अधिक खरेदी करून आणल्या आणि यांची विधिपूर्वक पूजा केली, अभिषेक केला आणि त्यानंतर तुमच्या घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषाच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा त्याच्याजवळ यातील एक कमळाची बी एखाद्या लाल वस्त्रामध्ये बांधून त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं हळदी कुंकू लावून तुम्ही या पोटली करायची आहे आणि ही पोटली तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाजवळ नेहमी ठेवायची आहे. हा कर्ता पुरुष आपल्या घरामध्ये धन कमवून आणत असतो, लक्ष्मी कमवून आणत असतो आणि म्हणूनच तुम्हाला ही याची एक छोटीशी पोटली करून तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाजवळ ठेवायची आहे. त्याचबरोबर दुसरी जी पोटली असेल तर ती पोटली तुमच्या ज्या ठिकाणी पैसा ठेवता, धन ठेवता, तिजोरी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. जर तुमची नौ तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जरी ह्याची एक पोटली करून ठेवली तरी देखील चालेल, परंतु ह्या पोटलीला कोणाचाही वाईट घाणेरडा स्पर्श होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणाहून लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये आगमन करत असते, तर त्या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला देखील तुम्ही ही एक पोटली अवश्य बांधून ठेवू शकता. परंतु ही पोटली मी सांगितल्याप्रमाणे करत असताना यामध्ये एक रुपयाचं नाणं अवश्य टाकायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे आणि त्याच्याबरोबर ती हे जी कमळाची जी बी आहे तर त्यावरती हळदी कुंकवानं तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे किंवा जरी तुम्ही कुंकवानं नुसते काढला तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे या पोटल्या सर्व करून तुम्हाला अशा ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर देवघरामध्ये देखील तुम्हाला याची रोज विधिवत पूजा करायची आहे. ज्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्ही दिवाबत्ती करत असाल, धूपदीप दाखवत असाल तर त्यावेळेला या ज्या पोटल्या आहेत तर त्यांची देखील तुम्हाला पूजा अवश्य करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जर याची सेवा केली तर लक्ष्मी मातेचा वरदहस्त कृपा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नेहमी राहणार आहे. लक्ष्मी माता तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहणार आहे. तुमच्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता भासणार नाही. घरे पैशा पाण्याने सुखसमृद्धीने भरून जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि जर तुम्ही कमळगट्ट्याची जरी माळ आणून तुमच्या देवघरामध्ये स्थापन केली तर देखील चालेल. आणि अगोदरपासून जरी तुमच्या देवघरामध्ये कमळगट्ट्याची माळ किंवा जरी या कमळाच्या बिया असतील तरी देखील या दिवशी तुम्हाला यांना अभिषेक हा अवश्य करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चांदीची पावलं देखील तुम्ही देवघरामध्ये स्थापन करू शकता. त्याचबरोबर चांदीची जर पावलं तुम्हाला खरेदी करणं जर शक्य होत नसेल तर तांब्याची किंवा इतर धातूची जी काही पावलं मिळतात ज्याच्यावर शंकर, सूर्य, स्वस्तिक, चंद्र, कमळ अशी चिन्ह असतात आणि यावर लक्ष्मी मातेचे देखील चिन्ह कोरलेलं असतं. त्याचबरोबर कलशाचीही प्रतिकृती असते. तर अशी तुम्ही इतर धातूची जरी पावलं तुमच्या घरामध्ये आणली तर साक्षात लक्ष्मी माता आपल्या घरात आणल्यासारखं होणार आहे आणि यामुळं लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये राहणार आहे. परंतु ही स्थापना करत असताना आपल्याला अशा प्रकारे ही स्थापना करायची आहे की देवी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहे, म्हणजेच आपल्याला हळदी कुंकवाने पावलं उमटवत आपल्या देवघरापर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही स्थापना देवघरामध्ये करायची आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आता ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर या वस्तू तुम्ही या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती घरी आणून तुमच्या देवघरामध्ये अवश्य स्थापन करायच्या आहेत. यापैकी एकही वस्तू आणली तरी देखील चालेल, परंतु तुम्हाला जर शक्य होत असतील तर या सर्व वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत. या सर्व वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत आणि लक्ष्मी मातेच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती तुमच्या अंगणामध्ये तुम्हाला आवळ्याचं झाडे अवश्य लावायचं आहे आणि दररोज या आवळ्याच्या झाडाचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी लाल रंगाची वस्त्र अवश्य परिधान करायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करायची आहे, भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करायची आहे, ज्यामुळं लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. लक्ष्मी मातेचं आपल्या घरामध्ये वास्तव्य राहणार आहे आणि चांदीमध्ये लक्ष्मी माता वास्तव्य करत असते आणि त्यामुळं जरी तुम्हाला चांदीची पावलं किंवा एखादी चांदीची वस्तू खरेदी करणं जरी तुम्हाला शक्य होत नसेल तरी देखील एखादं छोटंसं चांदीचं नाणं या दिवशी अवश्य खरेदी करावं.
ज्यामुळं लक्ष्मी मातेची आपल्यावर नेहमी कृपा राहते, आपल्या घराची भरभराट होते, आपल्या मुलाबाळांची प्रगती होते आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.